जिल्हा स्त्री रुग्णालय अकोला येथील टेंडर अनियमितता प्रकरणी जे चौकशी अहवाल शासनाला देऊन तीन अधिकाऱ्यांचं निलंबन श्री कमलेश भंडारी आणि श्री बळीराम गाढवे या दोघांचे चौकशी समितीने केलेला आहे, तो बेकायदेशीर आहे. कारण त्या अहवालामध्ये त्यांनी टेंडरला प्रशासकीय मान्यता मिळालेली नाही आणि टेंडरमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे असा प्रकारचा मजकूर दर्शवलेला होता. परंतु जे माहिती मला मिळाली होती त्या माहितीनुसार सदर टेंडरमध्ये प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे. तसेच जो टेंडर आहे त्यात पेमेंट झालेला नाही, म्हणून भ्रष्टाचार होऊ शकत नाही. हा संपूर्ण विषय मी राज्याचे मुख्यमंत्र्यांकडे याबाबत तक्रार दाखल केलेली आहे. माझी शासनाकडे एक मागणी आहे की श्री कमलेश भंडारी, तत्कालीन उपसंचालक आरोग्य सेवा अकोला मंडळ आणि श्री बळीरामजी गाढवे, जिल्हा परिषद जिल्हा आरोग्य अधिकारी अकोला या दोघांनाही तत्काळ स्वरूपी निलंबित करून या दोघांचीही संपत्तीची चौकशी लावण्यात यावी. कारण हे दोन्ही अधिकारी फार दिवसापासून अकोल्यात होते. सरळ सेवा भरतीमध्ये जे 2024मध्ये भरती प्रक्रियेमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे त्याबाबतसुद्धा माझी तक्रार पेंडिंग आहे. त्यामध्ये यांनी फार मोठा आर्थिक व्यवहार करून पात्र नसलेल्या उमेदवारांना पात्र ठरवलेलं आहे अशी माहिती माझ्याकडे आहे. म्हणून याविषयी शासनाने एक विशेष चौकशी समिती नेमावी आणि आरोग्य सेवा आयुक्तालय आयुक्तांचे अंतर्गत एक चौकशी समिती नेमून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी शासनाने लावावी आणि चौकशी संपेपर्यंत या दोन्ही अधिकाऱ्यांना निलंबित करावे आणि तसेच सगळ्या उपसंचालक आरोग्य सेवा अकोला मंडळ या कार्यालयाचा एक वर्षाचा लेखापरीक्षण करावा. जे जे आदेश श्री भंडारी यांनी काढलेले होते, प्रतिनियुक्ती देण्याचा अधिकार उपसंचालक आरोग्य सेवा यांना नसतानाही त्यांनी प्रतिनियुक्ती का दिली हा सुद्धा एक गंभीर विषय आहे. कित्येक कर्मचाऱ्यांना प्रतिनियुक्त्या दिलेल्या आहेत याची एकदा चौकशी करावी, ते सगळे प्रतिनियुक्त्या रद्द कराव्यात आणि प्रतिनियुक्ती देताना काय आर्थिक व्यवहार झालेला आहे याची सुद्धा चौकशी करावी. कारण ही प्रतिनियुक्ती अधिकार नसतानाही का दिली हा फार गंभीर विषय आहे. म्हणून या प्रकरणी श्री कमलेश भंडारी यांची उच्चस्तरीय चौकशी आणि श्री बळीराम गाढवे यांची सुद्धा उच्चस्तरीय चौकशी करावी. या दोघांनी मिळून जे कट रचला तीन अधिकाऱ्यांना निलंबित करण्याचा, हा का रचला, हा कट का रचला? कारण सरळ सेवा भरतीचा प्रकरण समोर येऊ नये म्हणून. हा विषय लोकशाहीसाठी फार धोकादायक आहे. म्हणून शासनाने याविषयी गंभीरतेने लक्ष द्यावा अशी माझी शासनाकडे मागणी आहे.